हॅलो,
आपके प्लान की वैधता समाप्त हो चुकी है. सेवाएं जारी रखने के लिए तुरंत रिचार्ज.
कंपनीच्या वगैरे रिचार्ज करा म्हणते. पाहणं कसा झोपला डुकर. सकाळपासून मी लंगलंग फिरतो कुत्र्यासारखा, थकून भागून घरी येतो. साला वाटते आत्ता चार्जिंग होईल, पण कायची चार्जिंग? हा झोपला नाही येते साला. आपण झोपते बाजावर, मला झोपवते खाली. त्याला हत्यासारखी बायकोनं मुंगेसारखा साला पोचता पोचता नाकी नऊ आला. चांगला राहिले बे. आणि काय रिचार्ज बे तुझा? साला लग्न झाला तेव्हापासून कोच्चा का ना कोच्चा का, बायको अंदर, मी झालो बंदर आणि हा बाजार सिकंदर. त्याला बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईल हिचकत राहते रातभर. का करते का पाहते कोणास ठाऊक. याच्या पायी नाकी नवाला. का करावं, हा घरातून कधी जाईल भला कोणास ठाऊक. याच्या पायी बे बे साले मारतो का बे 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 बे.
बाय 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 दाजी डसला.
माझे मा डसरा कुत्रा घे.
अन बाय दाजी मला लाताय मारते.
नको जी नको मारा, माझा बबल्या रातभर ऑनलाईनचा शाळा शिकते.
हा साला ऑनलाईनच्या शाळा शिकते, रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईल हिचकत राहते. दहावी चार चार वेळा नापास झाला आणि हा शाळा शिकते.
का करू, एकच वर्ग आवडते तर.
साला अंगणवाडीत कोण नाही हरामखोरा. आणि ही माझी बायको आपल्या भावाची बाजू घेते, ही सांगते चोबाडी.
बाय तुला दाजी चोपाडी म्हणलं ना,
कोणा मला चोबाडी म्हणलं रे, कोणा मला चोबाडी म्हणलं?
दाजी ना
हा बर, हा बरा, हा बरा.
ये बरा ये बरा येत हळून ये ना, इद्रेला सारखी काल येते.
कोणा मला चोबाडी म्हणलं रे, कोणा मला चोबाडी म्हणलं?
या दाजीना
या या एक हाडानं चोबाडी म्हणलं नाही, याचे हाडागुडा मोडू शरी वरणीला बांधलो तर नावाची ललिती नाही म्हणलो.
हो.
काही कोणाच्या करणी कमाईवर नाही जग मी. आपला कमवतो ना आपला खातो.
आपला कमावतो ना आपला खातो, तर का माझा खा म्हणतो? अबे खाता तुम्ही दोघे बहीण भाऊ माझा मांस खाता, माझा रगत पेता, काहीच ना खा का रे?
का खातो?
अरे आपली कमाई मस्त डब्यामध्ये भरू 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 ठेवता, कणपटा ठेवून कधी साल्या.
ठेवण्यात का करून
इकडे रविवार नाही तर बबल्याचे दाजी, बबल्याला मटण मस्त आवडते जी.
हो.
आणि हा फुकटे साला लेग पीस दाबते नड्ड्यावर, काहीच नाही खा सांगून राहिली येते. इकडे रविवार नाही येत मंगळवार येते, बबल्याचे दाजी, बबल्याला वाघूर मस्त आवडते जी. आणि बिन काट्याची वाघूर हा फुकट्या खात्याने काहीच नाही खा सांगून राहिली येते. इकडे मंगळवार नाही तर शुक्रवार येते, पुन्हा लाडी गोडी, बबल्याचे दाजी, बबल्याला अंडे मस्त आवडते जी. आणि बका सुराऊ एक डझन अंडे दोघाही बहीण भाऊ सहा सहा खाता आणि मला काय ठेवता बेरसा.
का भेटला होता बे बापाच्या ती?
हा
तो तुझा बाप दारू विक्या हप्ताभर सलाला आरण आणि सलाला चून खाना बे भाटव्याच्या माता खा कुटक नड्ड्यावरी.
दादी बाप पे नहीं जाने का वरना काट डालेंगे.
गाण्यात पाहते बे, डायलॉग मारते का बे साला, मला कापतेस का बे साला, खतम करीन साल्या, जानशी मारीन मला कापतेस का बे तू साल्या. हा काय चारी लक्ष मला कापते तू साला.
बबली दाजी रिले तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
कोणाला
ते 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 तलब दोन पैसे झुरपेचच होती, तिला कापतो म्हणले.
तलब कापते साला,
बुजून कचक.
तलंग कापतेस साल्या, मिरची तरी कापता येते का? कांदा कापवला चांगला तर आपल्या हातात मिरची धरते ना हलवत राहते. बसव बसव त्या डोक्यावर बसव, एक दिवस हुड्डा भाजेल घरावर
बाय दादी नो डालला चल बाजू.
कोंबडीसारखं भाजीन साला, फुकचे खात राहते माझ्या घरी.
नुसता खाते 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 करते. माझे मा बाप नसेल म्हणून मला टोचू टोचू बोलता. आता जातो आता न फाशी लागतो.
फाशी लागतेस का बे? फाशी लागतेस अबे? रात्री हागायला लागली तर भेऊ लागते म्हणून बहिणीला संगसंग नेतेस आणि तू फाशी लागतेस का रे?
हो
मरण साल्या बे, तुझ्यामुळे माझी प्रगती नाही हो, तुझ्यामुळे मी बाप नाही झालो, तुझ्यामुळे माझ्या घरात पाळणा नाही आला आजपर्यंत.
या दादी मी मरीन तर मरीन पण मी तुम्हाला घेऊन जाईल. हा
तुझा
माझ्या सोनिया, माझ्या भावा, माझ्या बाबाजी, अरे नको रे.
अबे भेटला का तो? आणून देऊ बे,
या पोरांना खिली लावून ठेवलं काका.
लाव दे.
आता असा दोर धरल फुटुकणारी, आड्याला बांधल सुटुकणारी न मरून जाईल झुटुकणारी, तर कसं होईल म्हणतो.
चांगला होईल म्हणतो, मरू दे कबाब मी हड्डी आहे साला.
माझ्या भावाच्या मरणार टपणाऱ्या गिधाडा, तुझा सत्यानाश हवं, तुझा भैया भंग हवं, तुझ्या डोक्षीला एक केस नको राव.
मी गिधाड. अरे हो, अरे हो, अरे आजच्या टकला होईल तर चालेल, पण तुझा भाऊ मेला पाहिजे. ललिते, तुझा भाऊ मेला ना चांगली तेरवी करतो, पुऱ्या गावभर पेळे वाटतो वीस रुपयाचे.
बापू अरे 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 नको रे, थया थया नको लवू रे.
आता नाही बाई मरतो मरतो
माझ्या बबल्या एवढा मोठा चराट धरू धरू घरभर हिंडत आहेस रे, अन मरतो मरतो करतेस बबल्या. बबल्या एवढूसा होतास मा, अशी तळहातावर धरत होतो तर फिरिक फिरिक हगत होता. तैनाचा सांभाळ पण केलू बबल्या, पण एवढूसा दुखाचा शब्द नाही बोललो तुला. अन आज हा एवढा मोठा चराट धरतेस ना, घरभर हिंडतेस ना, मरतो मरतो करतेस माझ्या बबल्या.
बबल्या आहेस तू ही पक्की पोंगाळ खोशी आहेस का? का चराट आणि यानं तू मरतो सर?
चराट
मरतो.
बापरे, अरे यानं साधा उंदीर नाही मरणार, हा मरते का?
ते विहीर दिसून राहिली जोरण हो मन दिसते ना, जा उडी घेऊन जीव दे.
हो हो
कोणीकडे कोणीकडे रे बापू?
हिले नाही बरोबर.
त्या कोणत्या काय बाई? दाजी त्याच्यात पाणी नाही आहे.
अबे गोटा लागून बसेल टिल्लू पंपा, पाणी नाही म्हणून सांगू राहिला बेशरम.
नाही बाई आता मी मरतो.
अरे नको रे, अरे एवढा जीव तुझा बऱ्या नाही आला रे माझ्या सोन्या. अरे नको बोलू रे मरणाची भाषा.
नाही बाई, तुझ्या या सुखी संसारासाठी हा तुझा भाऊ बलिदान देत आहे.
नाही माझ्या भावा, अरे माझा एकटांचा एक भाऊ आहेस रे. तुझ्या या बहिणीचा अन्ना नेन्ना कोण करल माझ्या बंधू?
साला कायची गाडी आणतेस?
घुंगराची.
तुला विचारलं, तुला विचारलं. घुंगराची गाडी आणते हा तुझ्या घरी न फुकट्या राहते माझ्या घरी. साला आय त्या बिळात हा गोळा, आय त्या बिळात नागोळा.
दाजी तसा नाही, आयता बिडात नागोबा
साला फुकट्या खाताना मला शहाणपण सांगते.
नुसता खाते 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 करते. बाय किती खातो किती खातो, दिवसातून पंधरा वीस पोळ्या, एवढासा भात, एवढेसे काजू किशमिश, एवढेसे बदाम आणि हप्त्यातून पाच सहा वेळा मटन मच्छी, एवढ्याशा खाण्या मला टोचू टोचू बोलता.
इतलूसा
आता तुमच्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवतो, तुमच्यामुळे मी आत्महत्या करत आहे.
काय हा का बोलून राहिला, का बोलून राहिला, का बोलून राहिला?
हो ना, माझ्या बहिणी हुंड्यासाठी मारहाण करता म्हणून.
अबे कधी मारलं बे, फसून राहिला का?
म्हणजे बबल्या तू माझ्या नवऱ्याला फसवतो म्हणते,
हो
फसवशील का मला?
तू माझ्या नवऱ्याला जलाची हवा दाखवतो म्हणते.
साधी चक्की पिसायला लावतो,
बबल्या खबरदार खबरदार, माझ्या नवऱ्याच्या विरुद्ध एक शब्द देखील बोलला असता थांबणाऱ्या वारलीच म्हणतो ना. बबल्या तुझा दाजी म्हणजे कोण आहे माहित आहे तुला?
केस आले फुगे पोक पोक.
तो कनपटार. अरे तुझा दाजी, तुझा दाजी म्हणजे माझ्या कपाडावरच्या कुकवाची शान आहे. अरे तुझा दाजी म्हणजे माझ्या गळ्यातल्या मंगळसूत्राचा मान आहे. अरे तुझा दाजी म्हणजे तुझ्या बहिणीसाठी सर्वस्व आहे. अरे तुझा दाजी आहे म्हणूनच हे तुझी बहीण आहे. फुटल ना किती फुगवत्या
शाबास ललित आहे, शोभतेस माझी बायको. पहिला साल्या. अबे शेवटी मी नवरा हो नवरा.
नाही वाचत.
हो निंग्लिश ना, निंग्लिश ना, नवऱ्याकडून इंग्लिश ना.
निंगी नाही तर का करीन तर, निंगी नाही तर का करीन तर, किती काही केलं माझे पती परमेश्वर हो.
हो किती काय केला माझे पती परमेश्वर हो. हा अया मयाचा आणि हे कोळ्या पायाचा.
म्हणून आपटीन.
बाबाच्या घरी पावाला आला होता तर मार जसा पोंगा डेंग्याचा पोंगा डेंग्या सांगत होता, काका माझा एवढा मोठा घर आहे.
खरीच बोललास बबल्या, खरीच बोललास. बाबाच्या वजी पावाला आला तर मार जसा पोमाडेंगीच्या डायलागीवर डायलागी झोडत होता.
मग
माझा काव का एवढा मोठा घर आहे, हे निघाली कोली खोपडी.
माझ्या घरी दहा एकराचा वावर आहे.
हा निघाला ठालव्या,
माझ्या घरी उभ्यानं सोयाबीन पिकते.
चमाराची काडी नाही बापू.
अबे कायला पाहिजे मोठा घर? हा? त्या सलापाच्या घरामध्ये गरमी हो मरल ना दोघे बहीण भाऊ.
सलापाचा घर नाही पाहिजे. हे पाच टनाची खोपडी, डबीची काडी उजरला ना पेटली. होते बापू.
अरे गोष्टी पाहण्या यायच्या, जसं काही बापाच्या घरी बंगल्यात राहत होते, भिकाऱ्याची औलाद.
आणि का म्हणत होत्या माझ्या बापाजवळ तुमच्या सासऱ्याजवळ का म्हणत होत्या?
का म्हणलो बे?
का म्हणत होत्या?
का म्हणत होतो?
मग आता गरम गरम पोहे दाबले ना साजरा.
अबे फुटकल नाही दाबलो, दोनशे रुपये दिले होते तुझ्या बहिणीला.
हा फुकट नाही दिल्या, माझ्या बहिणीने दाखवलं चेहरा.
बे, हा फुतूर पाहून तर मी फसलो बे.
हा माझ्याच बहिणीचा उजळ आणि का म्हणत होता माझ्या बहिणीला साजरा झुल्यावर झुलवीन.
हो गाव
मार जसे पावाले आले होते, लप लप पलेट भर आलू पावा तर दमसल्या ना.
त्या पोयामध्ये शेंगदाणे कमी होते.
काहले एक तरी खोड त्याच्यामध्ये. मार जसे म्हणत होत्या, मामाजी तुमच्या पोरीला घराच्या पायरीहून उतरू देणार नाही, असा दिंडाचा परणा करीत आणि असा झुलवेल. म्हणल्या होत्या का नाही? म्हणल्या होत्या ना.
नशी नशी
आणि आता आता कोटी पाठवता मला लोकांच्या घरचे भांडे घासाव, लोकांच्या घरचा धुन्ना धुवाला.
माधुरी दीक्षित हो, तुला ठेवतो शोपीस कपाटामध्ये.
बापू माधुरी दीक्षित नशीन म्हणून का झाला?
शाबास बाई.
किती काही केलं बायको हो, पोशील नाही तर कोणाला सांगशील?
मग माझ्या बहिणीला पोसा ना मला पोसा.
गेली. अबे तुला तर दत्तकच घेतलो बे. तुझ्या बापाची करणी फळ मी भोगतो. तुझ्या बापाला मोठा शौक बे दोन दोन पोरं करावचा.
Ding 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 bam dum dum bam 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 ba dum bom bom ba ba bam bam bom bam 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 ba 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 rim ran ran ram ba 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 ba.
पाय दादीचा हात लागल्या बरोबर.
हा हॅलो, हा म्हणजे हा बोल.
अगी मंगिया
माझा माझा सांगून दे ना. एका चौका तळ्यात बुडली नौका. बाई तुझा
माझाही सांगून दे ना, तिरीवर झिरो ना चुलीत जाऊन शिरो.
आणि दाजी तुमचा?
माझा माझा आंबा गेम लावतोस का बे? गेम लावतोस साला लहान सणाने गेम लावते बे. इकडे बे गेंडरा,
नाही दाजी मारतो येतो.
मी येऊ का देते? बापरे, का चिंगम खाल्लास का बे? का का नंबर होता तुझा?
दाजी आवडला ना माझा?
आवडला एक नंबर.
एका चौका तळ्यात बुडली नौका.
का तुझा तर खासच होता. ये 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 कानात सांग माझ्या.
जा बाई तुझी पाळी आता.
नाही मन माने सुचवत्या.
नाही सुजवतो, चांगला पाजवतो. ये अहो मज्जा केलो ललिते.
बबल्याच्या दाजी माझा आकडा आवडला का तुम्हाला?
हा मनमाने आवडला.
खरीच का?
हो
मला का नाही त्या रोजी नाही का चोवीसशे रुपये भेटले होते ना काही.
तू आता सांगून राहिलीस, तुझ्या तोंडून पाणीच पेतो.
हो बबल्याच्या दाजी माझा आकडा येईल नाही का?
हो होता, कोणता होता कोणता होता?
मनमाने आवडला नाही तुम्हाला?
हो हो हो
माझा माझा तिरीवर झिरो ना चुलीत जाऊन शिरो.
आता तू इकडे जाऊन शिर का सटोरी बायको भेटली बे मले.
आणि बाय दाजीचा आंबा
असा आंबा पिरीन का नाही, घुई नाही दिसावची. का नमुना आहे बे हा माझा साला. हा भाऊ असा, हे बहीण अशी, हा तुझा भाऊ आहे ना, साध्या तंबाखूची उदारी माझ्या नावाने लिहिते साला.
बापा जान जवान पोरगा आहे, तंबाखू खायला नाही तर का करेल तर?
अरे का शिकवतेस?
तुम्ही खायला मस्त खर्याचा मेवा आणि आम्ही का तुमचा तोंड पाहत राहावा?
म्हणून म्हणतो दाजी तंबाखू खावायला शिक, सस्त्यात मस्त तंबाखू चुना, तोच माझा मित्र जुना.
शाबास माझ्या बबल्या.
कोनो मी याचा मित्र हो, कोनो मित्र मित्र का मी तुझा? ललिते इकडे, ललिते तू माझ्या घरात आलीस लग्न होऊन, हा इजगूर घेऊन मधात बोलला बोलते हा?
इजगुर नाही हुंडी
तेव्हापासून मी ऐकत आहे बबल्याचे दाजी बबल्याचे दाजी. ललिते बंट्याचे पप्पा केव्हा म्हणशील?
होता अनु बंट्या इक बंट्या नशे ना घंट्या नशे तर
कसा येईल बंट्यानी घंट्या, घरात आहे ना हा संट्या, हा माझ्या घरात पाहिजे नाही.
तर का मी नको करू म्हणलो.
हो ना, आम्ही का धरून ठेवलो
धरून नाही ठेवलू, पण हा घुबळ घरात शिरून ठेवलू ना. बे घुबळा, चोवीस तास तू बाजूवर राहशील, माझा उद्धार होईल का बे? हा माझ्या घरात पाहिजे नाही. तुझा बंधू प्रेम घराच्या बाहेर चल निकाल.
का? कुकू
भूक लागली.
भूक लागली का मा? जा मा जा, सातारला भात केलाय, जा खाजो.
बाय कढी नाही केलीस कढी?
कडी सरली तरी का रात्री सरली कडी.
मी देऊ का कडी?
नाही दाजी, तुमची आंबट आहे कढी.
साला बेशरम.
बाय दाजीची भाजी काऊन नाही केली?
अरे बापू बापल्या, तो दोनही प्लेट सातारला भात खाजो, दाजीला एकही नको ठेवजो.
बबल्या दोन्ही पलट खाजो आणि चम्मचीच्या तोंडात घालजो. तुला अक्कल आहे का ना? देवाने तुला डोका दिला का नुसता हेल्मेट लावला?
नाही I I डोकसा आहे.
मेंदू नावाचा प्रकार माहित आहे हा का माहित असणार म्हणा, नुसता खा खा खा.
का जाना का?
मला सांग, तू लग्न काय केली?
नवरा करवलं
नवरा केला म्हणजे होते का?
करतोय तरी सपास करतो तरी.
का करतेस का?
नवरा केलं तेव्हापासूनची कामही करतो, धंदाही करतो, सपास करतो तरी.
त्याच्या आधी का करत होतीस?
कुमारपणी नुसती उभ्या गलीनं वारा भोसड हिंडत होतो.
का वारा भोसळ बायको भेटली बे मला.
हो तुला अक्कल आहे का नाही? त्या भावाला घरात आणली सांगण्यामध्ये नुसता भाऊ भाऊ भाऊ, नवरा तुला दिसच नाही का? मी बाहेर झोपतो, तू आतमध्ये झोपतेस, कधी वाटत नाही ललिते माझ्या जवळ यावा, हातात हात घ्यावा, प्रेमानं बोलावा, जवळ.
रायता कुठे? रायता
काचा पाहिजे मग रायता?
आंब्याचा.
आंब्याचा रायता खाऊसा लागते. आंब्याचा रायता आहे का गा त्या कोनुड्यात बरणी मंदी ठेवलाय, जा खाजो.
बरणी कोनोळ्यामध्ये चला का.
चलो.
सुचली दाजी फुका.
कसा वाटला आंब्याचा रायता आणि सातारला भात खाल्लास ना बापू?
मोठा आंबट मोठा तिखट
बबल्या, आजपासून माझ्या घरचा भात तुझ्यासाठी सरला म्हणजे सरला. ललिते, तुम्हा दोघा बहीण भावाचा बंधन आजपासून तुटला म्हणजे तुटला.
ये बंद.
हा माझ्या घरात नाही दिसला पाहिजे. दुसरं कुठे गेली ललिते? ए लले, ए लले, लले, लले,
बबल्याचे दाजी आबू.
आबू तुला देऊ का दाबू दाबू?
नाही, मी नाही, नाही, मी झोपतो.
निघ बाहेर. येऊ का आतमध्ये?
नाही, उठतो उठतो उठतो.
झोपतो उठतो झोपतो उठतो, एक तरी ठरव.
मा त्या पोराला खाऊ नाही ना घेऊन नाही दिलं ना तसाच फेकलं काका. बापा बबलिया, अरे
त्या दुकानामध्ये तुझ्या मायेची ठेवी आहे ठेवी.
अरे मायची नशे दाजीची आहे ठेवी.
दात काढून आली येते. तिकडे जाऊन हा इकडे फिर.
बबल्याचे दाजी, बबल्याचे दाजी,
काय झाला? सगळंच तर बरोबर आहे. काऊन फाटली का माझी?
बबल्याचे दाजी, मला सगळा समजला ना का?
हा, अजून का समजावचं राहिला?
मला सगळा समजला. तू माणूस कासाठी एवढ्या खीव असतेस का?
तुझं तोंड माझं हे.
माझा भाऊ येते राहते तर तुमची भाडरीच नाही जात ना.
म्हणून
समजला ना, समजला ना? म्हणून म्हणतो ललिते, असा हात हातात दे, माझ्या भावना समजून घे, मग पाय मी तुझ्यासाठी काय करतो ते.
राहू द्या, दररोज म्हणता करतो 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 ना, एकही दिवस नाही करा.
तो डोक्यात फोडतो. तुझ्या बापाला बोललो त्याविषयी बोलतो.
मी तेच म्हणलो तरी मी तेच म्हणलो तरी दररोज म्हणता ललिते तुझ्यासाठी असा दंडाचा पारणा करतो पारणा करतो, तुला झुलवतो झुलवतो, एकही दिवस नाही पारणा करा आणि एकही दिवस नाही मला झुलवा.
आज करतो, आज करतो.
खरीच का बबल्याचे दाजी, तुम्ही माझ्यासाठी दंडाचा पारणा करता? मग मी अशी महाराणी त्या दंडाच्या पारण्यावर अशी बशीन आणि तुम्ही माझे दास, तुम्ही मला असे झोके द्या.
हा हा हे असे अग लाडान ओढीन गोडीन सखिये ललिते तुला झुल्यावर बसवीन.
कसे?
खरी खरी हो काव. अग लाडान ओढीन गोडीन सखिये तुला झुल्यावर बसवीन, झुल्यावर बसवीन तुला ग खुदखुदू हसवीन, झुल्यावर बसवीन तुला ग खुदखुदू हसवीन. अग लाडान ओढीन गोडीन सखिये झुल्यावर बसवीन, अग लाडान ओढीन गोडीन सखिये झुल्यावर बसवीन, तुला झुल्यावर बसवीन कसा ग खुदखुदू हसवीन, तुला झुल्यावर बसवीन कसा ग खुदखुदू हसवीन. हा लाडाची एकच बायको माझी, तुला घेऊन देईन गुलाबी साडी. लाडाची एकच बायको माझी, घेऊन देईन गुलाबी साडी. करू घाई काही कमी नाही, करू घाई काही कमी नाही, तुझ्या मनावर हसवीन, तुझ्या मनावर हसवीन आणि झुल्यावर बसवीन तुला ग खुदखुदू हसवीन, तुला झुल्यावर बसवीन कसा ग खुदखुदू हसवीन. अग लाडान ओढीन गोडीन सखी झुल्यावर बसवीन, अग लाडान ओढीन गोडीन सखी झुल्यावर बसवीन, कसा ग खुदखुदू हसवीन, तुला झुल्यावर बसवीन कसा ग खुदखुदू हसवीन.
बाय
ए,
का करत होत्या येते?
काय नाही रे बदमाशा, मी आता पारणा टाकत होतो, दाजी चादर धरत होते.
बरी सवय झाली आहे ना चादरा हातराची, झटको झटको. जा बाय स्वयंपाक करतो, तुझ्या भावाला भूक लागली मस्त.
काऊन मा त्या हर्षाच्या दुकानात ते उदारी भजे नाही खाल्लास का ग?
नाही दिलं, दाजीनं सांगून ठेवला त्या बबल्याला उधारी देऊ नको.
हो बबलूचे दाजी,
बोल मा.
माझे मा बायकोला मा म्हणते गे. बबलूचे दाजी
खोकल ना तुझ्या तोंडात फोड. बोल.
बबलूचे दाजी, बबलूला मनमाने भूक लागली म्हणते ना.
हा तुला तुझ्या भावाची भूक दिसते ना, पण लग्न झाला तेव्हापासून मी उपाशी आहे त्याच्या का?